मी Nagabhushan Rajamouli Tautam, M I D C कामगार, एम सी हिराबत्तीमध्ये काम करणारा कामगार आहे. आणि मी गेल्या सहा महिन्यापासून कामाला नाही, तिथं काम देईना म्हणून बाहेर चाललो बाहेर चाललो दिवाळीला बोनस आहे म्हणून मी एक वर्षाचा बोनस मागायला गेलो तर मी देत नाही, नंतर बघू नंतर बघू म्हणला. महिना झाला अजून दिलं नाही आणि मग मी देत नाही म्हणला. मग माझा काय हिसाब किताब दे, आता कामच नाही तर कामाला ये म्हणते, मला कामच नाही तर कामाला कुठं जायचं, म्हणून मी येत नाही म्हणलो, माझा हिसाब किताब दे म्हणलो. मग दे देत नाही मी, जा कोणाकडे जायचं जाऊ दे, जा मी बघून घेतो म्हणला त्यांनी. मग आयुक्तापाशी जातो म्हणून सांगितलो, आयुक्त बी काय करत नाही, जा म्हणला मी.
मी विष्णू सिद्धराम मेत्रे, मी यंत्रमाग कामगार आणि मी एम सी हिराबत्तीमध्ये दोन वर्ष काम केलो आणि एका वर्षाचा बोनस दिला, अजून एक वर्षाचं द्या म्हणलं तर तिथं काम नाही काय नाही म्हणून आम्ही बाहेर चाललो कामाला. आणि त्यांनी मालक म्हणते या आम आमच्यापाशी काम देतो म्हणून कामाला आल्यावर त्यांनी बोनस देतो म्हणाले, तर पण आम्हाला तिथं कामाला जायचं नाही. आणि त्यांनी बोनस द्या म्हणलं तर आज नाही उद्या नाही आज नाही उद्या म्हणून दोन महिने टाळा लागला त्यांनी मालक. आणि कामगाराचं सुविधा एवढं सुविधा ग सरकारकडनं स- योजना भेटते, ते योजना कामगारांना एक पण योजना भेटत नाही. आम्हाला इथं आम्हाला न्याय पाहिजे, त्यासाठी आम्ही साहेबकडे आलो.
नागेश दासरी, युवाभीम सामाजिक युवाभीम कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे एम I D सीतला. तरी मी संघटनेचा माणूस आहे म्हणून मला एका कारखान्यात मी काम विचारायला गेलं तर त्यांनी संघटनेचा माणूस आहे अस आहे म्हणून मला कामावर घे घेणं झालं आहे. संघटनेचा कार्यकर्ता आहे आणि संघटनेवर बोर्डावर याचा फोटो आहे, याचं नाव आहे असल्यामुळं मला कामावर घेतले नाही. आणि त्याचा उद्देश काय आहे मी विचारलो, मला कशाला कामावर घे नाही म्हटलं तर त्यांनी काय म्हणतं आहे, मग विचारलं तर त्याने मी आम्ही इथं काम नाही आमच्या इथं म्हणत आहे. आणि ते कारखान्याला कामगार तर मला म्हटलं आहे काम आहे तू ये म्हणून मला बोलून घेतलं आहे. मग मी तिथे गेल्यानंतर मी म्हटलो ह्याला काम देतो मला कशाला देणार आहे, ए ह्याने म्हणजे वाघ म्हणजे वागतंय, ओट म्हणजे उठतंय, आम्ही जसं सांगेल तसं करतंय. म्हणजे कामगार त्यांच्या उद्देशानं काय आहे काय समजून घेतात त्यांनी. युनियनमध्ये असला तर काय कामगार नाही का, आम्ही काम करू शकत नाही का काम कारखान्यामध्ये? आम्ही काय न्याय आम्ही काय हक्कासाठीच मागणं काम करणार नाही का, गाढव आहे का आम्ही? त्याच्यामुळं ते मुनीमचं नाव नाव आणि आणि कारखान्याचं नावावर मी तक्रार देण्यात तक्रार दे दे देणार आहे. मी आयुक्ताला पण तक्रार देणार आणि police M I D C police चौकीत पण कंप्लेंट देणार आहे त्याच्या नावाने.
Akkalkot road M I D C या ठिकाणी यंत्रमाग कामगार या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कामगार असून जे कारखानदार आहेत खरोखर या ठिकाणी कामगारावर अन्याय करतात. जसं की कामगाराची काय योजना असेल, काय उपाययोजना असेल त्यांना ते मिळत नाही आणि त्यांना पगार वेतन कमी देणं, पगार न देणं आणि जर एखादा कामगार ह्याची जर तक्रार करत असेल किंवा एखाद्या संघटनेकडे तो तक्रार करत असेल तर त्याला कामावरनं काढण्यात येते. एखाद्या युनियनकडे तरी तक्रार करत त्याला परत तुम्ही कामाला येऊ नका म्हणतात. असं गोरगरीब जे कामगार आहेत त्या कामगाराची अनेक वर्षापासून म्हणजे ही एम I D C अस्तित्वात येऊन जवळपास तीस ते पस्तीस वर्ष झालेले आहेत आणि तीस पस्तीस वर्षामध्ये यांच्या अनेक पिढ्या त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. परंतु कामगार हे कामगारच राहिला आणि हे मालक हे मालकच होत गेले. आज जवळपास ह्यांच्या जीवावर मोठमोठे आब आबदेशे झाले, मोठमोठे करोडपती झाले, मोठमोठ्या इमारती उभा केल्या, परंतु त्याच कामगाराची खरोखर पिळवणूक करतात. आज त्या ठिकाणी त्यांना जवळपास असे कामगार आहेत की दहा वर्ष, बारा वर्ष, पंधरा वर्ष झालेत तिथं काम करतात, त्यांना सर्व्हिस दे दे सर्व्हिसचे पैसे दिले जात नाहीत, त्यांना पी एफ दिलं जात नाही, त्यांना विमा दिला जात नाही, त्यांना फंड दिला जात नाही आणि वरून ह्यांचे जे बोनस आहेत ते बोनससुद्धा दिले जात नाही. आज खऱ्या अर्थाने बांधकामाचे जे काय नियम आपलं कामगाराचे जे काय नियम आहेत त्या नियमानुसार या ठिकाणी ह्यांना उपाययोजना कुठलीच मिळत नाही, यांना पगार देण्यात येत नाही. जर एखादी युनियन यांची तयार होत असेल तर ते खरोखर युनियन मोडून काढण्याचं काम हे कामगार करत आहेत. आणि एखादा कामगार जर म्हणला Solapur चा सहाय्यक आय आयुक्त, कारण हे सहाय्यक आयुक्ताच्या कार्य अंडरमध्येच हे ह्याच्या निदर्शनामध्येच हा का एम I D C चालते, परंतु त्या ठिकाणी जे आता कोण निलेश शिलगोंडे कामगार आयुक्त आहेत ते कामगार आयुक्ताचा सत्कार केलेला फोटो दाखवून या ठिकाणी खरोखर ह्यांच्या मनामध्ये दहशत निर्माण करतात की हे कामगार आमचा आयुक्त आमचाच आहे. मग कामगार आयुक्ताचा जर फोटो याने दाखवत अस त्यांच्यावर दहशत करत असेल तर याने न्याय मागायचा कुणीकडे, असा खूप मोठा प्र प्रश्न आहे. तर या ठिकाणी खरोखर मी कामगार कामगार मंत्री असतील व जे कोणी हे कामाच्या माध्यमातनं जे यंत्रणा कामगाराच्या माध्यमातनं जे काय कोण म्हणजे खाते येत असेल यांना आमची या माध्यमातनं विनंती आहे की जे Solapur M I D C कामगाराचा जो प्रश्न आहे तो लवकरच सुटला पाहिजे. आणि त्या जे कोणी मालक आहेत आणि विशेष म्हणजे बाप त्या ठिकाणी जे एम I D C आहे, जे एम I D C खरोखर हे कामगारासाठी नियोजित झालेले आहेत, परंतु त्या ठिकाणी जे जागा आहेत मोठमोठे अपार्टमेंट उभा करण्यात आलेले आहे, जे कारखानदार आहेत ते मोठमोठे मंगल कार्यालय उभा करण्यात आलेले आहे. म्हणजे खरोखर या ठिकाणी एम I D सीचा जो नियम आहे त्या नियमामध्ये शोरूम करता येते का? इंडस्ट्रियल एरिया आहे, त्या एरियामध्ये अपार्टमेंट बांधता येत नाही, त्या एरियामध्ये कुठलं शोरूम घालता येत नाही. परंतु या ठिकाणी त्यांनी कुठलंही नियम न बाळ न ठेवता पूर्ण स मंगल कार्यालय भरून टाकले, अपार्टमेंट उभा केले आहेत. आणि तिथं काय म्हणजे एखाद्या कामगारा एखाद्या कारखान्याला जर आग लागली तर ती आग विझवायची सुद्धा, कारण गेल्या टायमाला तुम्हाला सगळ्याला माहिती आहे Solapur ला की काय प्रकार घडला होता. अग्निशामक दलचं तिथं कुठलं म्हणजे पद्धतीनं म्हणजे उपाययोजना नाही. खरोखर या ठिकाणी कामगारावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय. याचा जबाबदार कोण आहे? कारखानदार की सहाय्यक आयुक्त कार सहाय्यक आयुक्त का आयुक्त कोण नेमकं याचं जबाबदार? कारण ह्याने वेळोवेळ व्हिजिट केलं, ह्याने वेळोवेळ त्यावर लक्ष दिलं तर हे जे चाललेला कारभार आहे हे बंद पडेल आणि खरोखर ह्या ठिकाणी कामगाराला न्याय मिळेल.